पौराणिक काळ आणि धार्मिक ग्रंथानुसार रक्षासूत्र हे कोणतीही व्यक्ती कोणालाही बांधू शकते. रक्षासूत्राचा अर्थ जो व्यक्ती आपली सुरक्षा आणि संरक्षण करेल त्याला राखी बांधणे होय. पुराण कथेनुसार देवराज इंद्रांची पत्नी सचीने रक्षासूत्र बांधायला सुरुवात केली. म्हणजेच तिने पती देवराज इंद्रांना वृत्रासुराशी युद्ध करायला जातेवेळी राखी बांधली होती. मग राखी कोण कोणाला बांधू शकतं? रक्षाबंधन केवळ बहीण भावामध्येच नाही तर गुरु आणि शिष्यांमध्येही साजरे केले जाऊ शकते. शिष्य गुरुला तर भक्त आपल्या देवांनाही राखी बांधतो. राजा आपल्या सैनिकांना, प्रजेला राखी बांधू शकतो. म्हणजेच रक्षासूत्राचा नेमका अर्थ काय? ज्यावेळी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते तेव्हा तिचे भाऊ तिच्या रक्षणाचे वचन देतो. राखीचा मूळ अर्थ पाहायला गेला तर बहीण आपली सुरक्षा नाही तर भावाच्या संरक्षणाची आणि दीर्घायुष्यासाठी यावेळी प्रार्थना करते. महाभारतातील कथेनुसार द्रौपदीने तिच्या साडीचा पदर फाडून भगवान श्रीकृष्णांच्या कापलेल्या बोटावर बांधला होता. भगवान श्रीकृष्णांनीही तिचा आदर करून द्रौपदीच्या वस्त्रहरणावेळी तिचे रक्षण केले होते. रक्षाबंधन हे असे एक सूत्र आहे जे राखी बांधणारे आणि बांधून घेणारे दोघांनाही परस्पर संरक्षणाचं हमी देते. धन्यवाद.